शेतकरी मित्रांनो नमस्कार, mahayojanadootमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला बरेच दिवसापासून V4 आणि V6 या मोटरमध्ये आपण कन्फ्यूजमध्ये आहे. भरपूर वेळा प्रश्न विचारला जातो V4 आणि V6 म्हणजे काय आणि नेमकी कुठली मोटर सोलार योजनेअंतर्गत दिली जाते आणि नेमकी कोणती मोटर चांगली असते, V4 motor चांगली आहे का V6 motor चांगली आहे, मग ह्या नेमक्या कोणती कंपनी ही कोणत्या मोटर देते, V6 motor जे आहे ते नेमकी कुठली कंपनी देते, तर ही सर्व माहिती जी आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही mahayojanadoot चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो सांगतो, V6 motor ही जे आहे ते V4 मोटरपेक्षा जे आहे ते 30% याचा परफॉर्मन्स जास्त असतो. आता का असतो आणि हा कशामुळे होतो हे आता समोर व्हिडिओमध्ये आपल्याला कळणारच आहे. त्यामुळे जे आहे ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आणि त्यापूर्वी आणखीन एक तुम्हाला एक सूचना आहे मित्रांनो, तुमच्या जर सोलार पंपाचे हेड चुकले असतील, कोणाला चुकीचा म्हणजे कोणाला जर 30 मीटर हेड पाहिजे असेल तिथं 100 मीटर आला असेल, कोणाला 100 मीटर पाहिजे असेल आणि तिथं 30 मीटर आला असेल, तर सर्वच कंपन्याचे हेड जे आहेत ते आपल्याकडे मिळतात. हे हेड मित्रांनो विकत मिळतात, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं एक्सचेंज होत नाही, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला हे बदलून मिळत नाही, हे तुम्हाला आमच्याकडून विकत घ्यावं लागतील. 30 मीटरपासून 180 मीटरपर्यंत सर्वच HPचे 3, 5, 7.5, 10 HP पर्यंत जे आहे ते आपल्याकडे हेड मिळतात. आणि जे आहे ते आपण प्रायव्हेटमध्ये सुद्धा 3, 5, 7.5, 10, 15 HP पर्यंत प्लांट सोलार प्लांट हे लावत असतो. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर आम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, आम्ही तुम्हाला संपर्क करू. आता चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, आता सर्वप्रथम आपला मुद्दा आहे की V4 आणि V6 motor ही ओळखायची कशी. आता जनरली ज्याला टेक्निकली माहिती आहे त्यांनी मोटरचा जो डाया आहे, जो V4 motor आहे ती मोटर जी आहे ते 100 mmच्या डायामध्ये बनलेली असते. म्हणजे जे आपला 3 इंच जो पाईप म्हणतो आपण, त्या 3 इंच पाईपमध्ये ती मोटर बिल्ड केलेली असते. 3 ते 3.25 इंच पाईपमध्ये ती मोटर बिल्ड केलेली असते. आणि जी काही तुमची V6 वाली मोटर आहे तिचा डाया जो असतो ती गोलाई जी असते ते 150 mmची डाया गोलाई असते. 5.5 ते 6 mm 6 इंचचा जो पाईप असतो त्याच्यामध्ये ती मोटर जी आहे ते बिल्ड केलेली असते. V4ची मोटर जी आहे ते आपल्या 4 इंची बोरमध्ये चालते आणि V6ची मोटर जे मोटर आहे ते आपल्या जे आहे ते 6 इंची बोरमध्ये चालते. आता मग सोलार कंपनी ही मोटर नेमकी कुठली देतात, तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये एक जेमतेम 2 ते 3 कंपन्या आहेत की ह्या V6 motor देतात. 7.5 HP मध्येच V6 motor येणार आहे मित्रांनो तुम्हाला. याच्यामध्ये पहिली कंपनी आहे ते sunlight infra private limited म्हणून आहे, sunlight infra energy private limited. आता सध्या ही कंपनी मेडामध्ये आहे, ती कंपनीची तुम्ही त्या ठिकाणी निवड करू शकता. दुसरी कंपनी म्हणजे शक्ती कंपनी आहे, ही एक कंपनी तुम्हाला 7.5 HP सेगमेंटमध्ये V6 motor देते. तिसरी कंपनी म्हणजे CRI company, आता नवीन आहे ती कंपनी जी आहे तर याच्यामध्ये V6 pump त्या ठिकाणी देत आहे. मित्रांनो, आता V4 आणि V6 मधला टेक्निकली फरक आपण बघून घेऊयात की आता जनरल ज्या कंपन्या आहेत, ज्या सर्वच कंपन्या, मी इथे कोण्या कंपनीचं नाव घेणार नाही, पण सर्वच कंपन्या V6 म्हणजे छोटी मोटर त्या ठिकाणी आपल्याला देताना पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये काय असतं की V6 मोटरचा ही जी आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला मोटर येते. आपल्या चॅनलवर त्याचे डिटेल व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत. आता सर्वप्रथम या मोटरचं तुम्ही पाणी बघून घ्या की या मोटरचा पाण्याचा किती फरक असतो या V6 मोटरचा. म्हणजे जवळपास V6 motor जी आहे ती V4 मोटरपेक्षा 30 ते 40% पाणी जे आहे ते जास्त मारते, म्हणजे तिचं प्रेशर जास्त असतं, तिची खोलमध्ये पर्यंत चालण्याची कॅपॅसिटी जास्त असते आणि त्याचं जे काही पुढे तुमच्या पाईपलाईनवर वगैरे पाणी दाबण्याची कॅपॅसिटी सुद्धा जास्त असते. आता तुम्ही बघा, ही एक 7.5 HP ची मोटर आहे V6 मध्ये आणि हे पाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी पाण्याचं प्रेशर कशा पद्धतीने आहे हे तुम्ही बघू शकता. असली कुठल्याही मोटरचं प्रेशर तुम्हाला मिळत नाही V4 मध्ये आणि हे V6 मध्ये आपल्याला मिळतं. आता V6 मध्ये आणखीन एक त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा असा आहे की V6 motor जे आहे तर <clears throat> हे पॉवर ज्याचा असतो, तर आता याच्यामध्ये काय असतं की पॉवर सोलार प्लांट कडून येणारा जो असतो ती व्होल्टेज मॅनेजमेंटसाठी या V4 motor त्या ठिकाणी बनवलेले असतात. आपल्या प्लेट जेवढ्या मजबूत, जेवढ्या जास्त वॅटच्या, जेवढ्या जास्त व्होल्टच्या असतील तेवढी मोटर व्यवस्थितरित्या काम करते. आता 7.5 HPच्या सेगमेंटमध्ये V6 देणं सहज शक्य आहे. त्याच्यामध्ये आता कंपन्यांनी काय केलेलं आहे की मोटरची क्वालिटी ही 330 व्होल्टच्या मोटर बनवलेल्या आहेत. 330 ते 350 व्होल्ट पर्यंत मोटर ह्या V4 मध्ये जे आहेत त्या मोटर बनवलेल्या आहेत. आता V6 मोटरचं जे काही व्होल्टेज आहे ते 380 ते 415 व्होल्टेज पर्यंत ह्या मोटर असतात, कारण याचं व्होल्टेज जास्त असतं म्हणून याची काम करण्याची कॅपॅसिटी ही जास्त असते. त्या दूरवर पाणी नेऊ शकतात, त्या खोलपर्यंत चालू शकतात. म्हणजेच ही मोटर एकंदरीत V4 पेक्षा ही थोडी सरस मोटर असते. आता V4 motor जी आहे ते फक्त ही कशासाठी दिलेली असते की व्होल्टेज मॅनेजमेंट, त्याची कॉस्ट कपात पण होऊ शकते, कारण V6 motor ही V4 पेक्षा नक्कीच महाग असते. त्याच्यामध्ये वाइंडिंग्स वगैरे पण वेगळ्या पद्धतीत, म्हणजे थोडीशी व्होल्टेज वाढवण्यासाठी वाइंडिंग वगैरे, वाइंडिंग वायर सुद्धा जास्त त्या ठिकाणी दिलेला असतो. मग आता कंपन्या जे आहेत ते सगळं एवढं सारं किंमत देऊन सुद्धा जे आहे ते V4च मोटर त्या ठिकाणी काय देतात, का देतात, मग V6 का देत नाहीत? सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आहे तर त्याचं जे काही पॅनलकडून येणारा व्होल्टेज, म्हणजे हे व्होल्टेज मॅनेज व्हायला पाहिजेत. कारण कंपन्या काय करतात की 500, 520, 530 वॅटच्या प्लेट त्या ठिकाणी, 535 वॅटच्या प्लेट त्या ठिकाणावर देत असतात. आता जर 380 व्होल्टची मोटर टाकली 5 HP आणि 3 HPच्या बाबतीत सोडून द्या, तिथं तर कंपल्सरी सर्वच कंपन्याच्या V4 motor ज्या 230 व्होल्टच्याच मोटर त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत सर्वांना. 3 HP मध्ये 160 ते 230 व्होल्ट पर्यंत आपल्याला मिळते आणि 5 HP मध्ये 230 पर्यंत ते 250 पर्यंत मोटर त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. त्याच्यामुळे 5 HP आणि 3 HP वाल्याचा विषय नाही इथे चालला, इथे फक्त आपण 7.5 HPचा आपण जे भाग आहे ते आपण त्या ठिकाणी घेत आहे. आता याच्यामध्ये काय असतं की पॅनल कडून येणारा व्होल्टेज पुरेसं नसतं त्या मोटरला चालवण्याकरता. मग पॅनल त्यासाठी काय पाहिजेत किंवा 540 550 वॅट आणि त्याच्यामध्ये जे काही व्होल्टेज आहे, VOC आहे, ती 40च्या वरची जर असेल तर आपल्याकडं त्या ठिकाणी जे काही 7.5 HP मध्ये 13 प्लेट असतील तर त्या ठिकाणावर आपल्याला 380 व्होल्टची V6 motor त्या ठिकाणी चालू शकते आणि एकदम व्यवस्थितरित्या परफॉर्म त्या ठिकाणी तुम्हाला ती मोटर करणार आहे. मग यासाठी जे आहे ते या तीन कंपन्यांचं जे मी नावं सांगितले आहेत, एक sunlight infra energy, मी स्क्रीनवर ज्या कंपन्याचे सुद्धा नाव देत आहे आणि सर्वांच्या परिचयातली शक्ती कंपनी आहे ही सुद्धा देते. त्यानंतर आता CRI company सुद्धा जे आहे ते आता नवीन नवीन देऊ लागली. परंतु याच्यामध्ये जे आहे तर आता भरपूर साऱ्या कंपन्या ज्या आहेत ते V4च मोटर त्या ठिकाणी आपल्याला देताना पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये आपण मोटरची लाईफ सुद्धा आपण बघणार आहे की मोटरची लाईफ ही कुठल्या मोटरची चांगली असू शकते. आता V6 म्हणजे काय असतं की जाडी ही मोठी असते, म्हणजेच एकंदरीत त्याचं जे काही टेम्परेचर आहे, टेम्परेचर मॅनेज करण्यासाठी, टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी मोटरमध्ये खेळती जागा असते, त्याच्यामध्ये मोटरमध्ये पाणी हे खेळत राहते, त्याच्यामुळे जे आहे ते मोटरची लाईफ सुद्धा त्या ठिकाणी वाढते. म्हणजे एकंदरीत काय होतं की मोटर ज्यावेळेस गरम होते त्यावेळेस मोटरचा परफॉर्मन्स कमी होत असतो. परंतु इथे काय असतं की V6 मध्ये मोटरमध्ये एक खेळती जागा असते, त्यामुळं त्यामध्ये काय होतं की टेम्परेचर मेंटेन होतं, पाणी जास्त असतं, त्याच्यामुळे जे आहे ते वाइंडिंग वगैरे थंडी असते, रोटर वगैरे जे किंवा मॅग्नेट वगैरे आहे ते गरम होत नाही, त्याच्यामुळे मोटरची फिरण्याची गती जी आहे तर ती कमी होत नाही. त्या ठिकाणावर जवळपास 90-95% मोटरची स्पीड ही मोटर देत राहते. आता त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आणि सगळ्यात बिग म्हणजे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जे आहे ते तुम्हाला मोटरच्या गतीचा. आता मोटरवर तुम्ही बघितलं असेल RPM लिहिलेलं असतं. मोटर ही 3600 RPM ची असू शकते, 3300 RPM ची असू शकते आणि 4200 RPM ची असू शकते. मित्रांनो V4 motor जे आहे, आता या मोटरचं जे गती कशावर ठरते हे हा टेक्निकली भाग झाला, हा आपल्याला बघायचा नाही. ती वाइंडिंगचे पोल आणि फ्रिक्वेन्सीवर ही गती आधारित असते. तो आपण आपले जे काही बीजे टेक्निकल चॅनल आहे त्याच्यावर आपण पाहणार आहे. परंतु याच्यामध्ये जे आहे तर तुमची V4 motor ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणावर लावता त्यावेळेस ती पूर्ण स्पीडमध्ये कधीच फिरणार नाही. तुम्हाला स्पीड 3000, 3100, 3200 पर्यंत स्पीड त्या ठिकाणी देऊ शकते, त्यावर तुमची स्पीड तिथे जात नाही. परंतु V6च्या प्रमाणात जर बघितलं तर ती मोटर जवळपास 3500च्या वर म्हणजे 3400 3500च्या वर त्या ठिकाणी स्पीड देताना आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत हा एक मोठा फरक आहे. त्याच्यामुळे जे आहे ते मोटरच्या पाणी मारण्याचा फोर्स जे आहे ते जास्त होतो, कारण एकंदरीत मोटर बी जास्त फिरते आणि व्होल्टेज जास्त असल्या कारणानं मोटरची जे काही काम करण्याची ताकद आहे ती जास्त होते. त्याच्यामुळं V6 model हे सरस आहे आणि जवळपास सर्वच कंपन्यांनी एक विचार करून या बाबतीमध्ये थोडंसं विचार करायला हवं, कारण 7.5 HPचं सोलार घेतोय तो म्हणजे शेतकरी एक मोठा शेतकरी आहे आणि त्याला लांबणीपर्यंत पाणी न्यायचं असतं आणि त्याला क्षेत्र सुद्धा जास्त असतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी V6 motor देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा विचारपूर्वक या कंपनीची निवड करावी. 7.5 HPच्या सेगमेंटमध्ये ज्या आता मी तीन कंपन्या सांगितल्यात यामध्ये sunlight infra energy जी कंपनी आहे जी आता मेडामध्ये लिस्टेड आहे, या कंपनीचं काम माझ्याकडे आहे. मी पूर्णपणे या कंपनीचं जे काम आहे ते मी करतो, मेंटेनन्स पासून ते पूर्ण काम याचं माझ्याकडे आहे. त्यामुळे या कंपनीची तुम्ही निवड करसाल तर मला खाली स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्ही मला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि ही कंपनी जी आहे ते निवडल्यानंतर तुम्हाला JSR झाल्यापासून एका महिन्याच्या आत आम्ही सोलार पंप जे आहे ते बसवून देतो, कारण कंपनीचं काम कुठल्याही पद्धतीचं काम पेंडिंग नाही, त्यामुळे हे काम जे आहे ते लवकरात लवकर या ठिकाणी होत राहतं. आता V6 मधला जवळपास तुमचा फरक जो आहे तो लक्षात आलाच असेल. आता बऱ्याच जणांचे पुन्हा आणखीन प्रश्न पडतील की बाबा 5 HP आणि 3 HP मध्ये का तुम्हाला V6 motor मिळू शकते का? तर मित्रांनो तिथं हे मिळू शकते असा भाग नाही त्याच्यामध्ये, परंतु ते फायदा नाही, ते त्या ठिकाणी V6 देऊन काही फायदा नाही, कारण व्होल्टेज पण तेवढं मॅनेज व्हायला पाहिजेत. त्याच्यामुळे जे आहे तर तिथे 5 HP आणि 3 HP मध्ये जे आहे ते आपल्याकडे फक्त 200-250 व्होल्टेजपर्यंत तिथं त्या ठिकाणी व्होल्टेज ग्रीड पॅनल करून जनरेट होतं. त्याच्यामुळे जे आहे ते तिथे गरज नाही, गरज भासत नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी मिळणार सुद्धा तुम्हाला नाही. परंतु 7.5 HP सेगमेंटमध्ये नक्कीच ही मोटर त्या ठिकाणी मिळू शकते. आता V4चा आणखीन एक तुम्हाला हे सांगतो की V4 motor जे आहे तर 400 फुटापर्यंत तुम्ही जर सोडली तर त्या ठिकाणी जे आहे तर तुम्हाला जेमतेम 100 ते 120 लिटर पाणी त्या ठिकाणावर देऊ शकते. आणि V6 जर मोटर त्याच पंपासोबत जर 400 फुटापर्यंत सोडली तर तेच पाणी तुमचं 140 ते 200 लिटरपर्यंत, 150 ते 200 लिटरपर्यंत त्या ठिकाणी पर मिनिटाला हे होऊ शकतं. म्हणजे एकंदरीत एवढा फरक त्या ठिकाणावर असू शकतो. म्हणजेच विचार करा की ह्या मोटर घेताना आपण कुठली मोटर घेतली पाहिजेत आणि कुठली कंपनी निवडली पाहिजेत. विचारपूर्वक ह्या 7.5 HP सेगमेंटमध्ये तुम्ही कंपन्याची निवड करायला पाहिजेत. उगाच तुम्ही कोणीतरी आपला जवळचा आहे, कोणीतरी कंपनी सांगतंय म्हणून हा निवडू नका, कारण तुम्हाला पाण्याचे आपल्या चॅनलवर पण पूर्णपणे पाण्याचे आपण व्हिडिओ टाकले आहेत. ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या V4 motor आहेत त्या लांब पाईपलाईनपर्यंत पाणी नेत नाहीत, अशा शेतकऱ्यांनी भरपूर V4 motor बदलल्यात आणि त्या ठिकाणी V6 motor टाकलेले आहेत. त्यांचं जे पाणी आहे ते तिथं 30 ते 40% पाण्याचा फरक पडलेला आहे. जसं की कोणाची पाईपलाईन जवळपास 4000 फूट आहे, 8000 फूट आहे, 10,000 फूट आहे, अशा ठिकाणी तुम्हाला V4 motor अजिबात काम करणार नाही, तिथपर्यंत पाणी नेणार नाही. त्यासाठी तुम्हाला V6 380 व्होल्टच्या वरची मोटर त्या ठिकाणी लागणार आहे. आणि पुन्हा आणखीन एक विषय सांगतो, बऱ्याचशा कंपन्याची मोटर जे आहे ते V6 मध्ये V4 मध्ये सुद्धा तुम्हाला 380 व्होल्टची मोटर येते. मग आता ही मोटर तुम्ही म्हणसाल की बाबा इथेही व्होल्टेज सेमच आहे, मग ही मोटर सुद्धा त्या प्रमाणात काम करू शकते. तर मित्र नाही, याच्यामध्ये जवळपास 20% फरक पडतो, कारण मोटरमधला जो स्पेस आहे, जेवढी मोटर तुमची थंडी राहत असेल, जेवढ्या मोटरचा टेम्परेचर कंट्रोल होत असेल, तेवढी जे आहे ते तुमचं परफॉर्म करण्याची ताकद जे आहे ते जास्त असणार आहे. कारण याच्यामध्ये जे आपलं रोटर आहे मॅग्नेटिक रोटर आहे आणि जेवढं गरम झालं तेवढं चुंबकाची काम करण्याची क्षमता ही कमी होते. तुमची मोटर जे आहे ते RPM कमी घेते आणि त्यापासून जे मिळणारं आउटपुट आहे ते निश्चितच कमी होणार आहे. त्यामुळं मोटरची निवड करताना तुम्ही V6 मोटरची निवड करा. आणि मित्रांनो तुम्हाला V6 साठी ह्या कंपन्या सांगितल्या आहेत. आता आपल्याकडे ज्या कंपनीचं काम आहे V6 मध्ये मोटर देणाऱ्या sunlight infra energy private लिमिटेडची ही कंपनी आहे. या कंपनीची मेडामध्ये फेज 8 मध्ये तुम्ही निवड करू शकता आणि निवड केल्यानंतर मला जे आहे तर तुम्ही स्क्रीनशॉट हा मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. आणि ज्या शेतकरी बांधवांचे हेडचे प्रॉब्लेम असतील किंवा ज्या शेतकरी बांधवांचा लांबपर्यंत पाणी नेता जात नसेल, जर त्यांना V4 motor काढून V6 motor टाकायची असेल तर आपल्याकडं ही मोटर अवेलेबल आहे. 5 HP, sorry, 7.5 HP मध्ये आणि 10 HP मध्ये आपल्याकडे V6 model available आहेत. ते तुम्ही आमच्याकडून विकत घेऊ शकता. त्यासाठी मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करायचं आहे. मित्रांनो, दिलेली माहिती नक्कीच तुमच्या उपयोगाची असेल आणि माहिती आवडली असेल अशी आशा करतो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.